Good morning guys, उठले का तुम्ही? सोमवार हा शब्द ऐकला की झोप आपोआप लागते, पण काय करणार, पेट्रोल तर स्वप्नात टाकता येत नाही ना. गाडी स्टार्ट केली की लगेच पाऊस पडायला लागतो. असं वाटतं युटर्न करून परत घरी जावं, पण काय करणार, माणसांनी रेनकोट पण बनवलेत ना आता. मस्त हवा सुटले, गाडी चालवायला पण छान वाटतंय आता. इथे पण एक हनुमान मंदिर आहे, इथे जाऊया आपण. प्रवास हा रोजचा असतो, पण हा रोजचा रस्ता काहीतरी नवीन शिकवून जातो. आपण दररोजच्या रस्त्यावरती जातो, त्या रस्त्यावरती आपल्याला खड्डे, स्पीड ब्रेकर, नवीन माणसे, त्यामुळे या रस्त्याची आपल्याला एक आठवण निर्माण होते. कधी कधी वाटतं आपण मोठ्या चित्राचे छोटे तुकडे आहोत, पण त्या तुकड्याशिवाय चित्र पूर्ण होतच नाही ना. जसं की हा रस्ता, जर या रस्त्यावर ट्रॅफिकच झाली नाही तर ऑफिसला जायची मजा येतच नाही ना. पोचले का तुम्ही? तर मी पण पोचतो आता थोड्या वेळात. पोचले, गाडी लावून घेतो.
2 मिनिटाआधी.
सुटलोय मी, आता घरी जायला चाललोय. सूर्य मावळत चाललाय, पण मी थांबत नाहीये, कारण माझं घर समोरून उजळून दिसते. याला रिक्षावाला टर्न मारते की काय करते कळतच नाही. जाऊ दे, जाताना नारळ पाणी बघतो भेटते का. 70 रुपये नारळ पाणी झाले. गाडी ज्या साईडला जायची तिथं जात नाही तो, त्याला सरळच जायचे. भूक पण लागली खूप. आईला कॉल करून सांगितलं काहीतरी बनवून ठेव, गेल्या गेल्या खाऊन घेतो. बाहेर खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं पत्करते. आणि त्यात पावसाळा आहे, त्या पावसाळ्यात तर अजिबात नको. चला मग भेटूया उद्या आपण, तोपर्यंत काळजी घ्या.